नमस्कार जयम न्यूज न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आज आपल्यासोबत आहेत शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी गटाचे नेते धारूर शहराचे माजी नगराध्यक्ष अर्जुनरावजी गायकवाड आपण यांच्यासोबत बातचीत करणार आहोत बाप्पा धारूर हे एक ऐतिहासिक शहर आहे या ऐतिहासिक शहराचा विकास कुठेतरी खोळंबला आहे असं तुम्हाला वाटतंय का असं पूर्णपणे म्हणता येणार नाही धारू शहरामध्ये यापूर्वी अनेक कामं झाली परंतु आता जी ज्या गतीने या पाच सात वर्ष नऊ वर्षामध्ये आठ वर्षात कामं व्हायला पाहिजे होती ते झाले नाहीत मागच्या काही काळामध्ये कामं झाली परंतु आता काही कामं झाले नाहीत आणि त्याला जबाबदार म्हणजे नगर परिषद म्हणजे त्यावेळेस इथं भाजपचे असणारे अध्यक्ष असतील किंवा ते त्यांची बॉडी असेल मी त्यावेळेस इथं नगरसेवक होतो आम्ही अनेक प्रश्नावर विकासाच्या कामावर सभागृहामध्ये आम्ही अनेक विषय मांडले परंतु ते विषय काही झाले नाहीत ते कामं काही झाले नाहीत त्यामुळं धारू शहराचा विकास असं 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 दिसून येत नाही किंवा खूप प्रमाणात असे काही कामं झालेत असं काही दिसून येत नाही ते क ते कामे का झाले नाहीत याचं मुख्य कारण काय आहे त्याचं मुख्य कारण असं आहे की आता मुळात जर म्हणलं की आता धारू शहरामध्ये गेल्या पंधरा तीन तीन चार टर्म झाले निवडणूक फक्त पाणी प्रश्नावर होते आणि आताही तो प्रश्न प्रलंबित आहे दोन हजार ते बारा तेराला आपण नगराध्यक्ष असताना सर्वप्रथम आपण कुंडलिका धरणावरची कायमस्वरूपी दारू शहराला पाणी पुरवठा योजनेचा आपण प्रस्ताव शासनाला दिला होता शासनानं तो मंजूर केला पण नंतरच्या काळामध्ये त्याचं राजकारण घुसलं त्याच्यामध्ये कोर्टामध्ये याचिका दाखल झाल्या त्याच्यामध्ये अनेक अडचणी झाल्या त्याच्यामध्ये निविदा उघडायला दीड वर्षे लावण्यात आले आणि त्यामुळं हे काम पूर्ण होऊ शकलं नाही पाणी नसल्यामुळं या ठिकाणी कुणी उद्योग व्यवसाय उभा करायला तयार नाही जिथं पाणी नाही तिथं पाणी नसेल त्या ठिकाणी कुणी उद्योग उभारू शकत नाही या ठिकाणी पिण्याला पाणी नाही हॉटेलवाल्यांना पाणी नाही छोटे मोठे व्यावसायिकांना पाणी नाही आणि पाणी नसल्यामुळं या ठिकाणी कुणी उद्योग व्यवसाय उभा करायला तयार नाही नक्कीच आणखी काही प्रभागामध्ये रस्ते नाहीत नाल्या नाहीत काही ठिकाणी लाईट नाही याच्याबद्दल काय सांगा आता या ठिकाणी प्रामुख्यानं बोलायचं झालं तर प्रतिभा नगर असेल लक्ष्मी नगर असेल वैद्यनाथ नगर असेल अशोक नगर असेल किंवा इकडं आझाद नगर असेल किंवा इकडे काद्रीबाग असेल धारू शहरातल्या ही जी नवीन वस्ती वाढ झालेली आहेत त्या ठिकाणी व्यवस्थित नाल्या नाहीत त्या ठिकाणी रस्ते नाहीत त्या ठिकाणी लाईट नाहीये आणि अनेक ठिकाणी गटार साचलेली तर आणि आता मी मा या निवडणुकीच्या माध्यमातून त्या प्रभागामध्ये काही प्रमुख नागरिकांना भेटायला गेलो असता तर त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी लोकांनी सांगितल्या परंतु मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हे सगळं जर करायचं असेल तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये नगर उत्थान योजना ही जी केंद्र सरकारची योजना आहे महाराष्ट्र शासनाच्या मार्फत त्याद्वारे आपली क्लास नगर परिषद असल्यामुळे एक दोनशे कोटी रुपयाचा प्रस्ताव आपण या ठिकाणी जरी नगर परिषद आमच्या ताब्यात दिली आणि जर नगराध्यक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो तर आम्ही दोनशे कोटीचा प्रस्ताव या ठिकाणी मंजूर करून घेऊन दोनशे कोटीचे कामं म्हणजे त्यामध्ये रस्ते असतील भूमिगत गटार योजना असेल स्ट्रीट लाईट असेल हे जी काम आहेत ते प्रामुख्याने या नगर उत्थान योजनेतून आपले करता येतील आणि ते भविष्यात आपण करूत ठीक आहे धन्यवाद मंडळी नमस्कार आज आपण किल्लेधारू शहरामध्ये आहोत या ठिकाणी आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अर्जुन गायकवाड आहेत या ठिकाणी पूर्ण किल्लेधारू शहरामध्ये साधारणतः चौरंगी ते पंचरंगी निवडणूक होईल असा अंदाज सर्वसाधारण नागरिकातून व्यक्त केला जात आहे त्यापैकी अगदी स्पष्ट बोलणारे जे नेतृत्व आहे असे अर्जुन बापा गायकवाड आपल्यासोबत आहेत या ठिकाणी आपण त्यांना प्रथम एस राय मराठीमध्ये आणि जेम न्यूज मध्ये आपले स्वागत बाप्पा धन्यवाद आ, या ठिकाणी जे काही धारूळ शहरामध्ये एक ऐतिहासिक शहर म्हणून या किल्ले धारूळ शहराची ओळख आहे आणि महाराष्ट्रात अनेक गड किल्ले आहेत त्यापैकी या बीड जिल्ह्यामध्ये किल्लेधारूळ हे शहर नामांकित आणि ऐतिहासिक शहर आहे या शहराचा विकास खुंटला गेला आहे असं आपल्याला वाटतं कारण याच्या मागचे काय प्रमुख कारणे आहेत या, या शहराचा विकास कुठला असं म्हणता येणार नाही पाठीमागल्या काळामध्ये काही आठ नऊ आठ नऊ वर्षापूर्वी या शहरामध्ये प्रामुख्याने अनेक कामे झाली त्यामध्ये पोटाची इमारत असेल त्यामुळे ग्रामीण रुग्णालय असतील त्या त्यामध्ये तुम्हाला सांगतो की आपलं क्रीडा संकुलन असेल किंवा नगर परिषदेची इमारत असेल शॉपिंग सेंटर असेल हे जे कामं या ठिकाणी प्राधान्याने झालेले आहेत आणि हे कामं करताना आमचं त्यामध्ये बरंचसं योगदान आहे आता या ठिकाणी जे ग्रामीण रुग्णालयाची रुग्ण इमारत झाली त्यावेळेस पालकमंत्री डॉक्टर विमलताई मुंदळा होत्या त्यांच्याकडं आरोग्य विभाग होता आरोग्य कॅबिनेट मंत्री होत्या तर त्यांना भेटून आम्ही त्या ठिकाणी ही या ठिकाणी दारुला ग्रामीण रुग्णालयाची इमारत नव्हती तर ती इमारत आम्ही या ठिकाणी मंजूर करून त्या ठिकाणी ती इमारत या ठिकाणी उभा करण्याचं काम केलं वकील संघानं आणि या ठिकाणच्या सर्व नागरिकांनी मिळून या ठिकाणी मान्य त्यावेळी जयंतरावजी पाटील साहेब यांच्याकडे विधी व न्याय विभाग होता आणि जयदत्त अण्णा क्षीरसागर हे मंत्री होते तर ते त्यांना भेटून या ठिकाणच्या शिष्टमंडळानं आम्ही त्यावेळेस या ठिकाणी कोर्टाची इमारत मंजूर करून घेतली आणि आज ती इमारत तुम्हाला पूर्व जायला ब झालेली बघायला मिळते या ठिकाणी क कर्मचाऱ्याच्या दवाखान्याचे क्वार्टर असतील हे प्रकाशदादा सोळंके यांच्या काळामध्ये झाले असं जिथं ज्यांनी काम केलं आपण त्याचे नाव घेणारा मी एक व्यक्ती आहे मी असं म्हणणार नाही की सगळं आम्ही केलं कि किंवा के अनेकांनी केलं ज्यांनी काम केलं त्याला त्याचं श्रेय देणारा मी एक कार्यकर्ता आहे परंतु या ठिकाणी आपण जो प्रश्न उपस्थित केला की धारू शहरामध्ये विकास दिसत नाही त्याचं कारण आहे की धारू शहरामध्ये जे मुख्य बाजारपेठ आहे त्या ठिकाणची काय दुरवस्था होती आपल्या सर्वाला माहिती आहे आज बाजार तळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे त्याची दुरवस्था या ठिकाणी झालेली आहे या ठिकाणी जे सगळ्या प्रभाग नवीन ज्या वस्त्या झालेल्या आहेत त्यामध्ये शिक्षक कॉलनी असेल प्रतिभा नगर नाथनगर अशोक नगर वैद्यनाथ नगर लक्ष्मीनगर आजी आजीजपुरा आहात व त्याच्यानंतर काद्रीबाग या भागामध्ये अत्यंत दलदलीची परिस्थिती निर्माण झालेली आहे यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळं त्या ठिकाणच्या गटार नाल्या अशा गच्च पाण्याने भरलेल्या आहेत त्यामुळं त्या ठिकाणी नाल्या तुंबलेल्या आहेत रस्त्यावर घाण आहे आणि सिमेंट रोड नाहीत सिमेंट रोड जी छातूर मातूर केलेले होते मागच्या काळात काही नगर ते सगळे उकडून गेलेले आहेत त्यामुळं धारू शहरामध्ये सगळं घाणीचं साम्राज्य झालेलं आहे आणि जिकडे तिकडे बघितलं तर आपल्याला कुठंही असं असं भरीव असं काम दिसत नाही त्यामुळं नाग धारूकरांच्या मनामध्ये यावेळेस असं प्रश्न निर्माण झालेला आहे की आपण जे महाग प्रतिनिधी निवडून दिले ते चुकीचे दिलेत अशा प्रकारचा भ्रम धारूकरांचा झालेला आहे आणि आज मी ज्या बी प्रागामध्ये जातो त्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला असतील नागरिक असतील एक म्हणजे सर्वच जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी येतात आणि माझ्याकडे हे प्रश्न उपस्थित करतात आणि ते मला म्हणतात की बा की आता तुम्ही अध्यक्षपदाची निवडणूक लढवा आम्ही सर्व तुमच्या पाठीमागे राहणार आहेत म्हणून या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की महाराष्ट्र आणि केंद्र सरकारच्या आमच्या जर ताब्यात नगर परिषद दिली तर आम्ही नगर उत्थान योजनेअंतर्गत दारू शहरामध्ये भूमिगत गाठारा योजना असेल रस्ते असतील त्यामुळे जे पाईपलाईनचा जो पुंडलिकाचा जे आर्धोड काम पडलंय ते काम आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करू या ठिकाणी किल्ले धारूर हे किल्ल्याचं नाव आहे भारतीय पुरातन खात्याकडून मान्य खा खासदार बजरंग बाप्पा सोनोने यांना आम्ही एक पत्र दिलेलं आहे की कि या किल्ल्याला दु जाग दुरुस्तीसाठी किमान शंभर कोटी रुपयाची मागणी आम्ही या ठिकाणी मी खासदार बजरंग बाप्पा यांच्याकडे केलेली आहे त्यांनी भारतीय पुरातन खात्याकडे खात्याकड याचा पाठपुरावा करून लवकरच आपल्याला किल्ल्याला निधी मिळवून देतील या ठिकाणी दे जो आता घाट धारू शहरातून जो घाट जातो राष्ट्रीय महामार्गाचा त्यासाठी सुद्धा बजरंग बप्पा सोनोने यांनी गेल्या तीन महिन्यापूर्वी एकवीसशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून त्याचं आता निवेदन निघण्याचं काम सर्वे झालेलं आहे निविदा काढण्याचं काम बजरंग बप्पाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे आणि ते काम आता लवकरच सुरू होईल म्हणून मला या ठिकाणी एकच सांगायचं की आम्ही जातीपातीचं राजकारण करत नाहीत आम्ही फक्त विकासाचं राजकारण करतो आणि मी आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचं काम करतो त्यामध्ये आमचे आम खासदार बप्पा असतील त्यामध्ये आमचे नेते मोहनदादा जगताप असतील किंवा अन्य नेते मंडळी या जिल्ह्यातले असेल हे सगळे आम्ही एकत्र असे काम करणार आहेत आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या या जिल्ह्याचे अनेक जे प्रश्न या दारू शहराचे आहेत आम्ही आमच्या या नेत्यांच्या माध्यमातून आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारला आम्ही प्रस्ताव टाकून एक सक्षमपणे काम करण्याचा आम्ही या ठिकाणी पर्याय धारू शहराच्या जनतेपुढे ठेवलेला आहे आणि धारू शहराची जनता आज एकोटली आहे आणि संपूर्ण संपूर्ण जनता आहे म्हणता येणार नाही परंतु या ठिकाणी आमच्या विचाराचे आणि एक सुज्ञ नागरिक व्यापारी असतील वकील असतील डॉक्टर असतील इंजिनियर असतील या ठिकाणचे सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते असतील सामाजिक संस्था असतील या सगळ्या आम सगळ्या संस्थेचा आणि याचा मला या ठिकाणी वाढता पाठिंबा आम्हाला मिळत आहे नग, नगर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या चार पाच ते सहा तारखेला या महिन्याच्या लागण्याची शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही जोरात तयारीला लावलेलो आहोत सर्व प्रभागाचे दहाचे दहा प्रभागाचे उमेदवार निवडीचं काम आमचं जवळपास पूर्ण झालेलं आहे त्यामुळे आम्ही ही निवडणूक येणाऱ्या नगर परिषद निवडून ताकदीने लढवणार आहोत आणि जिंकणार आहोत असा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो आणि तुमच्या माध्यमातून जनतेला हा संदेश देतो बा होणारी जी निवडणूक आहे ती आपण महाविकास आघाडी म्हणून लढणार आहात की की इतर सहकारी पक्षाला काही संधी मिळणार आहे या ठिकाणी नगरसेवकासाठी कशा प्रकारे पुढील काय राहणार आहे तसं जर कुणी पुढे आलं तर आम्ही कुठल्या आमच्या मित्र पक्षाचे लोक असतील किंवा सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे काही कार्यकर्ते असतील त्यांना आम्ही त्यांच्या वॉर्डामध्ये ज्या प्रभागामध्ये त्यांचं प्राबल्य आहे त्यांना आम्ही या ठिकाणी प्राधान्य देणार आहे या किल्लेधारू शहरामध्ये पाठीमागचा जर पाहिला तर मागील अनेक वर्षे शासनाकडे ही नगर परिषद होती या काळात झालेले जे काही विकास कामे आहेत त्या कामाबद्दल काय सांगाल कशा प्रकारे काम झाले आहेत यामध्ये काही निकष झाले आहेत का व्यवस्थित कामे झाले आहेत या ठिकाणी सांगायचं झालं तर या ठिकाणी मुख्य अधिकारी महेशरावजी गायकवाड होते त्यांनी या ठिकाणी जो मुख्य बाजारपेठेतला मेन रोडचा रस्ता आहे त्या रस्त्याचं चा काम चांगल्या पद्धतीने केलेलं त्यांनी असं खराब वगैरे म्हणता येणार नाही त्या कामाला परंतु ज्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होता त्या प्रमाणामध्ये कामं जी व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही कार का का, का जे काही मागील नगराध्यक्षांचा कार्यकाळ एवढा काही समाधानकारक नाही झाला त्याच्यामध्ये शहराला जे मुख्य लोकांची मागणी होती की आम्हाला नियमित पाणी पुरवठा करा ते पाणी पुरवठा करण्यामध्ये ते अपेशी ठरलेले महाराष्ट्राच्या ज्या ज्या काही निधी विविध म्हणजे नगर परिषदेचे जे हेड असतात त्याच्यामध्ये सुवर्ण जयंती असेल रस्ता अनुदान असेल दलित वस्ती असेल त्यामध्ये नगर उत्थान असेल चौदा वित्त आयोग असेल तेरावा युक्त आयोग असेल त्यामध्ये जे म्हणजे दलित वस्ती असेल दलित उत्तर असेल या हेडचा विविध वेडचे म्हणजे पैसे या ठिकाणी आपल्याली राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून नगर परिषदेला येतात तर ते निधी आणण्यामध्ये नगराध्यक्ष अपेक्षी ठरले आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना या ठिकाणी काम उभा करता आलं नाही या ठिकाणी बराचसा निधी महाराष्ट्र शासनाला परत गेला या ठिकाणी एक प्रामुख्याने सांगायचं झालं तर दोन कोटी रुपये आपल्या या ठिकाणी बसस्थानक नवीन बसस्थानक बांधण्याकरता त्या ठिकाणी आपल्याला आले होते बांधकाम परवाना न दिल्यामुळे नगराध्यक्षांनी ते दोन कोटी रुपये परत गेले त्यानंतर या ते या ठिकाणी जनावरांचा दावाखान्याकरता एक पंच्याहत्तर लाख ,00 रुपयाचा निधी जिल्हा परिषद मार्फत आला होता त्यालाही बांधकाम परवाना मान्य नगराध्यक्ष महोदयाने दिला नाही ते पंच्याहत्तर लाख ,00 रुपये सुद्धा परत गेले त्याच्यामुळं या डॉक्टर स्वरूप हजारे जे नगराध्यक्ष होते मी त्यांचं नावच घेतो ना ते माझे मित्रच आहेत तर ते त्या ठिकाणी हे काम करण्यामध्ये का ते अपेशी ठरले त्यांच्या मनामध्ये काय होतं कळालं नाही आम्ही तर सभागृहामध्ये त्यांना एवढा काही कधी प्रकारनं विकास कामाला कधीच विरोध केला नाही आणि माझा तर कुठलाही एक तक्रारी अर्ज सुद्धा नगर परिषदेमध्ये नाही या ठिकाणी मी सांगतो त्यांनीच एक बऱ्याचशा याचिका दाखल केल्या होत्या की या, हो या विविध योजनेच्या म्हणजे प्रथम कुठली योजना आली तर ते आधी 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 औरंगाबाद संभाजीनगर हायकोर्टात जाते आणि तिथं निकाल लागून पुन्हा इथं गावामध्ये शहरामध्ये येते अशा प्रकारचं त्यांचं काम आहे रुपा या ठिकाणी एकूण मतदार किती आहेत आणि कशा प्रकारे आपल्याला किल्ले धारून शहरवासियांची साथ मिळेल या निवडणुकीमध्ये पुढे या ठिकाणी आता प्रारूप मतदार यादी एकतीस तारखेला प्रसिद्ध झाली त्या यादीला अनुसरून दहा प्रभागाचं जर मतदार बघितलं अठरा हजार नऊशे दहा मतदार या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी हे सगळेच मतदार या ठिकाणी जवळपास ऐंशी टक्के मतदान येणार निवडणुकीमध्ये होणार आहे आणि लोकांच्या मनामध्ये रोष आहे त्यामुळं लोक जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेली आजच दिसत आहे त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू आजच घसरलेली आहे आणि आम्ही उमेदवार सक्षम उभे या ठिकाणी प्रत्येक प्रभागामध्ये उभा करण्याचं काम या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणे केलेलं आहे या उमेदवारीमध्ये आम्ही उच्च शिक्षित आणि नवीन तरुणांना संधी दिलेली आहे ज्यांचा की कसलाही त्यांना राजकीय वारसा नाही काही नाही असे ज्यांना की या शहराचा विकास करायचा आहे आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून या शहराचं साठी चांगलं काम करायचे असे आम्ही तरुण सगळे मग जे त्यामध्ये तरुण मुली इथं त्या बऱ्याचशा आहेत त्यामुळे तरुण चेहऱ्यांना नव्वद टक्के तरुण चेहऱ्याला संधी आम्ही उमेदवारीमध्ये या ठिकाणी दिलेली आहे कुठलं विजन घेऊन आपण या निवडणुकीला आज सामोरे जाणार आहात एकच आहे आमच्या किल्लेधारू शहराचा विकास आणि किल्लेधारू शहराला नियमित पाणी पुरवठा किल्लेधारू शहरामध्ये झालेली दुरावस्था किल्लेधारू शहराचं झालेलं विद्रुपीकरण आणि किल्लेधारू शहरामध्ये असलेली सर्व बाबतीमध्ये लोकां नागरिकांची असलेली नैराश्य हे सगळं दूर करण्याकरता आणि एक चांगलं आणि सक्षम प्रशासन या ठिकाणी उभा करण्याकरता कारण नगर परिषदेमध्ये आपण पाहिलं किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार गुरकुलामध्ये भ्रष्टाचार आहे रस्त्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार झालाय कुठ सगळे काम अर्धा उठत कुंडलिकाचं काम अर्धा आहे शॉपिंग सेंटरचं काम अर्धा आहे तलाव संवर्धन संवर्धनाचं काम अर्धा या ठिकाणी हुतात्मा स्मारकाचं गार्डन आहे ते त्या ठिकाणी आम्ही नगराध्यक्ष असताना विकसित केलं होतं ते पूर्णपणे संपुष्टात आलेलं आहे हे सगळे कामं करण्याकरता आम्ही जनतेच्या समोर जाऊन या ठिकाणी हे सगळ्या कामाची माहिती जनतेला देऊन आम्ही या ठिकाणी जनतेच्या समोर या निवडणुकीला जाणार आहेत या ठिकाणी किल्लेधारू शहराचा सर्वांगीण विकास हे ध्येय घेऊन माननीय अर्जुन बाप्पा हे जनतेला सामोरे जाणार आहेत त्या ठिकाणी जेएम न्यूज सोबत एस पी लाल मराठी मनोजगताप बोर धनपडे भेट